Good morning.
Good morning सिएटली. झाली झोप?
तर हॅलो गाईस, मी उठले आणि तर आज आमच्या घरी गणपती येणार आहे आणि त्याचा ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू बघायला लागेल आणि तो ब्लॉग खूप मोठा आहे. तर आणि आज माझे स्कूलला सुट्टी आहे, तर मी खूप मजा करणार. आता मी ब्रश पटापटा करून टाकते आणि लवकर गणपती आणते. तर हॅलो गाईस, मी ब्रश करून आले. तर आता हे हरतालिकची पूजा तुम्ही बघू शकता आणि आता मी ही हरतालिकची पूजा उचलणार आहे, ती माझी मम्मी उचलणार आहे. आणि तर मग ही हरतालिकची पूजा उचलून आपण गणपती बसवू शकतो. आणि तर मग आमची तयारी गणपतीची इथं तयार आहे. तर मग आणि हा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, पुढे खूप मजा आहे. तर हॅलो गाईस, आणि मी ते गणपती येणार आहेत आणि मी खूप वेट करते, म्हणून मग ते गणपती बाप्पा आल्यावर मी त्यांना खूप लाड लावणार, अजून खूप प्रेम लावणार. त्याच्यानंतर मग ते गणपतीचा ब्लॉग सुटला की मी त्यांना कधीच नाही जाऊ देणार, कधीच नाही. आणि तर मग ही जी मम्मी आहे ती उठल्यापासून गणपतीची जेवणाची तयारी करते आहे. तर मग हा ब्लॉग अजून संपला नाही आहे, कंटिन्यू बघत राहा. नाही काहीच पण नाही.
ठीक आहे.
आणि मी इथं मम्मीला मदत केली, देवाचे भांडे धुवून दिले, पुसून दिले. तर हॅलो गाईज, आणि आम्ही मम्मीची कशी मदत केली तर तुम्हाला ते पाहिलेच असेल, तर मग कसं वाटलं कमेंट करून सांगा. आणि तर मग आंघोळ केल्यावर मी बाहेर गणपती बाप्पा आणायला जाणारच आहे, त्याच्यासाठी मी एक्सायटेड आहे. मी पण एक्सायटेड बघायला आहे ना. हा, तर मग ते तिथं आहे, कोणतं दुकान आहे ते तुम्हाला माहितच आहे ना, अंशचे दुकान. आणि तिथं अंश राहतो.
तर तिथं त्याचं गाव आहे, आई वडील पण आहे तिथं तिचे. तर मग तिथं आम्ही जाणार आहेत. तिथे गेल्यावर मी तुम्हाला आशला पण भेटेल, त्याचा एक मुलगा पण आहे खेळायला. तर हॅलो गाईस, ही माझी जागा आहे आणि मी इथं आता पढाई करणार आहे. याच्यावर कोणतीच जागा नाही. मी आता थांबा.
थोडं मोठ्याने बोला.
आणि तर मिली जागा मला ही बघा. आता तुम्हाला हे वाचत आहे ना, तर हे असं हे असं. तर मी तेच करत होते. आणि माझे पप्पा खूप गोड आहेत. आणि तर मी आता हे करते, तिथं नंबर पण आहे. आणि मी इकडं आवरत होते आणि माझ्या सोसायटीत गणपती बाप्पा आले होते.
ते
सगळे खूप छान डान्स करत होते. आता मी आंघोळी करून आले आहे आणि माझ्या डोळ्यात काहीतरी गेले. आता मी ते करते. आता मी गणपती आणायला जाणार आहे. तर तुम्ही ते गणपती बघायला एक्सायटेड आहे ना? तर आता मी छान छान कपडे घालणार, छान छान मेकअप करणार. तर आज मी नवीन नऊवारी घालणार आहे.
नऊवारी?
हा, नऊवारी माझी फेवरेट आहेत म्हणून.
बरं, अजून ओके.
आणि तर गाईस, मी अंशच्या दुकानात जाणार आहे गणपती घ्यायला. तर तुम्ही गणपती बघायला तयार आहेत ना? एक्सायटेड पण आहेत ना? हा, तर मग आता मी जाणार आहे, छान छान नऊवारी घालणार, छान छान मेकअप करणार आहे. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून लवकर सांगा. बाय. आता मी कपडे घातले आणि मी नऊवारी कॅन्सल करून मी हा ड्रेस घातला आहे. तर मग गणपतीसोबत माझा हा ड्रेस जो घातलेला आहे ना, तो शूट आहे आणि सेम सेम आहे. आणि तर मी आता हॉलमध्ये जाऊन मी तुम्हाला फिरवून दाखवते. फिरणारवाला स्कर्ट पण यायला बघा. तर मी आता तयार झाले आहे. हॅलो गाईज, तुम्हाला हा लुक कसा वाटला कमेंट करून लवकर सांगा पटापट. आणि मम्मी मला तयार करून दिलाय आणि आता मी गणपती घ्यायला जाणार आहे. तर खूप मजा येणार. आणि माझ्या सोसायटीचा पण गणपती होता. तर माझ्या सोसायटीत गणपती आलेलेच आहेत. तर मी खाली गेल्यावर तुम्हाला दाखवेल ते.
आणि आम्ही निघालो गणपती आणायला. तिथे मला अंश भेटला आणि तो माईक बद्दल विचारत होता. माईक आहे.
इथे उभी राहा.
हा, उभे राहतात का?
बघ तिकडे आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. आम्ही आता गणपती घेऊन आलो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया,
हमारे यहाँ गणपति है, मैं गणपति लेके आई. मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर हॅलो गाईज, आम्ही गणपती घेऊन आले. बाप्पाच्या हातात आहे बघा आणि हे लाडू मला आणलेला आहे. तर मी गणपती बाप्पाची पट्टी बांधलेली आहे आणि खूप गरमी होते, तोच पण आहे. तर आपण
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आणि हा आहे आमचा गणपती बाप्पा.
आता तांदूळ टाक.
आणि मी आमच्या बाप्पाचे छान स्वागत केले. तर हॅलो गाईज, म्हणजे जेवण झालेलंच आहे. आता माझा डान्स क्लास आहे आणि डान्स क्लास सुरू झालेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता किती वाजले असतं बघा वॉच. आणि आता मी तयार होते. तर हे असं नाही चालत म्हणून मी आता लंबी पॅन्ट घालते. बस हे शूज देते आणि डान्स क्लासला लगेच जाते पळत पळत बॉटल घेऊन, कारण तिथं काही ताण लागली तर मग आपल्याला पाणी प्यायला लागतं. आणि डान्स क्लास झाल्यावर मी गेले ड्रॉइंग कॉम्पिटिशनसाठी. आणि माझं ड्रॉइंग झालं, मला एक चॉकलेट मिळालं आणि मला त्या आंटीनं खूप उम्मा घेतल्या.
नंतर आणि गणपतीची आरती घेतली आणि सरस्वतीच्या गणपतीच्या दर्शन घेतले. संध्याकाळी गाण्याचा कार्यक्रम होता, मी तिथं खूप मस्ती केली.
Rupees 200 Siya online.
मी लाईनीत लागून प्रसाद घेतला आणि मी तो खाल्ला. हॅलो गाईज, आता मी आले आहे आणि खाली खूप मजा केली, खूप खेळले आणि आता मी खूप थकले आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून लवकर सांगा. आणि हे गणपती अजून पण बसलेलेच आहे आणि लाईट चालत नाही आहे, पप्पांनी लाईट बंद केलेत आहे. थोडं आता मी जेवते, मला भूक पण लागली आहे. ठीक आहे, पोटात चुई दौडते आहेत. ठीक आहे, आता मी खाते. बाय. बंद करायची घ्या.